कॅप्टन्सी टास्क दरम्यान झाले वर्षाताई आणि पॅडीदादांमध्ये मोठे मतभेद. तसेच nikki tamboli देखील चिडली अरबाज पटेलवरती. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून जे कॅप्टन्सी उमेदवारीचा टास्क जिंकले होते त्या सदस्यांमध्ये कॅप्टन्सीची रेस उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नेमका काय आहे कॅप्टन्सीचा टास्क आणि का झाले पॅडीदादा आणि ताईंमध्ये मतभेद हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कॅप्टन्सी मिळवण्यासाठी सदस्यांना भागवावी लागणार आहे प्राण्यांची तहान. म्हणजेच जे सदस्य कॅप्टन्सीचे दावेदार आहेत त्यांना घरातील इतर सर्व सदस्य जे प्राणी बनले आहेत त्यांची तहान भागवायची आहे. आणि यामध्ये जे कॅप्टन्सीचे दावेदार आहेत त्यांच्याकडे कडवट असे पाणी दिले आहे आणि हे पाणी त्यांना इतर सर्व प्राण्यांना म्हणजेच घरातील इतर सदस्यांना पाजायचे आहे. आणि हा टास्क करत असताना अरबाज असे म्हणतो की या आणि पाणी प्या, माझ्याकडे खूप गोड पाणी आहे. तेव्हा निक्की त्याला असं म्हणते की टास्कमध्ये तर तुझ्यामध्ये एवढी कडवाहट भरली होती, मग आता तुझ्याकडे एवढं गोड पाणी आलंच कसं? तर दुसरीकडे वर्षाताईंना पॅडीदादांकडनं अपेक्षा असते की त्यांनी वर्षाताईंकडे असलेलं पाणी प्यावं, परंतु पॅडीदादा वर्षाताईंना असे म्हणतात की तुम्हाला विश्वास होता ताई की आम्ही तुमच्याकडचे पाणी पिऊ? तेव्हा वर्षाताई हो असे म्हणतात. तेव्हा पॅडीदादा त्यांना असं उत्तर देतात की स्ट्रॅटजी करताना तुम्ही त्यांच्याकडे बसणार, पण कॅप्टन्सीसाठी मात्र आमच्याकडनं अपेक्षा करणार, तर हे जमणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे उद्या आपल्याला कॅप्टन्सीचा टास्क पाहायला मिळणार आहे आणि आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अरबाज हा या टास्कचा विनर बनलेला आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.